अडीच तास साडेपाचला सुरू झालेली कुस्ती आठ वाजून पाच मिनिटांनी निकाली झाली आहे. काय चेष्टा आहे का? हा. त्यानंतर आंधळकरची आणि सादिकची पाहिली.
हं.
विष्णू सावर्ड्याने मारुती मान्याला ब्रेबॉर्न स्टेडियमवर कुस्ती झाली, ब्रेबॉर्न स्टेडियमवर बॉम्बेला.
हं.
बघा, तयारी दोघांची चांगली आहे. हा अंगावर यायचा कोण? हनीफ, आणि हा मागे जायचा.
हं. हं.
बासष्ट मिनिटं कुस्ती झाली, एकसष्ट मिनिटपर्यंत घोट्याच्या वर माती नाही, खाली नाही, काही नाही.
हं.
हा अंगावर यायचा. विष्णू सावर्डे एवढा हुशार, तुला मी सांगतो, तो ज्यावेळा एकसष्ट मिनिटावर अंगाला हनीफ अंगावर आला, याने गर्दन मुलतानी केली.
हं.
चारी मुंडे चित, तो उठून उभा राहत नाही हनीफ, तोपर्यंत विष्णू खाली उडी मारून गेलाय. विष्णू सावर्ड्याचा सावत्र भाऊ ज्योती सावर्डे याने त्याला वरच्यावर केला.
अरे बापरे!
अशी स्किलची कुस्ती. विष्णू सावर्ड्यासारखा स्किलचा पैलवान कोणी नाही.
हं.
आता मारुती मानेने अडीच तास कुस्ती झाली, ताकदीने मारलं.
हं.
आंधळकरची कुस्ती झाली. त्यानंतर मी गोगाच्या कुस्त्या पाहिल्या.
हं.
सादिकची कुस्ती श्रीपती खंचनाळ्याशी झाली, खंचनाळ्याला मारला त्याने. त्यानंतर गोगाशी कुस्ती झाली सादिकची.
हं. हं.
गोगाने सादिकला मात्र मारला, कारण गोगा म्हणजे भोला, अझम, असलम, अक्रम, यासीन आणि गोगा, गामाचे पुतणे, इमाम बादशाचे मुलं.
हं. हं. हं.
काय तयारी आहे. माझा फोटो तू पाहिले, अशी तयारी.
हो, पाहिलेले आहेत.
कुस्त्या पाहण्याची मजा कोल्हापूरला.
हो.
हा निकाली, नुरा कुस्ती नाही.
हं.
त्यानंतर सादिकची मास्टर चंगीराम ती कुस्ती मी पाहिली.
हं.
तुम्हाला मी सांगतो, पटात घुसणं हे सादिकचं वैशिष्ट्य.
हं.
ही तयारी याने केलेली आहे.
हं.
पटामध्ये घुसला कोण, आणि कुस्ती पंधरा वीस मिनिटात करणारा सादिक, पंधरा वीस मिनिटात कुस्ती निकामी.
हं. हं.
आणि याच्यापेक्षा सहा इंचाने उंच कोण तुमचा हा हा घुसला पटात, पटात घुसला तर याने त्याच्या हाताची पकड धरली, पटने काढला, उठून उभा राहिला.
चंदीराम. हं. हं.
चोर पकडावा असा सादिकचा हात धरून ठेवला.
हं.
सगळं पब्लिक पाहिलंय की आता यावेळेला सादिकची घाण होते म्हणून.
हं. हं.
बांडा एवढा हुशार, तुला मी सांगतो,
हं.
त्याने नजर फिरवताना फिरवताना पुन्हा पट काढून याला मारला. मी पाहिलं त्याला. पस्तीस चाळीस वर्षाचे पेपर ठेवले मी. पण ते आवड पाहिजे. नाही त्याला काय सांगणार, गाढवाला गुळाची चव.
बरोबर. खरं आहे.
लाल माती जेव्हा तयार झाला त्यालाच माहिती आहे, तुझ्यासारख्यालाच माहिती आहे, काय की नाही कोणाला.
बरोबर आहे.
पण लाल मातीने निर्व्यसनी ठेवलं, आजपर्यंत चहाही प्या प्यायलो नाही.
हं.
चांगले.